सोहळा कार्यक्रमानिमित्त व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, अतिथी व विद्यालयाचे मुख्याध्यापक व इथं उपस्थित सर्व गुरुजन मंडळी. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आजपर्यंत शाळेतील सर्वात आगाऊ विद्यार्थ्याला किंवा विद्यार्थिनीला शाळेतून प्रथम येताना बघितलं नसेल, तुम्ही आजच बघताय. तर कसं आहे, क्रीडा क्षेत्रातील सर्वच विद्यार्थ्यांना आगाऊ समजलं जातं, तो त्यांचा स्वभावच तसा असतो. खरं तर खेळ आणि अभ्यास या दोन वेगवेगळ्या गोष्टी असतात. त्यांच्यात सामान्य ठेवणे, म्हणजे त्यांच्यात साम्य ठेवणे खूप अवघड गोष्ट असते. पण मी तसं केलं नाही, दोघांनाही समान ठेवलं आणि आज इथं पोहोचली आहे. तर त्याचं सर्व श्रेय ते माझ्या आईवडिलांना, भावाला, पाचवीपासून 10वीपर्यंत शिकवलेल्या सर्व गुरुजन वर्गाला जातं. मी त्यांना मनापासून धन्यवाद देते आणि त्यांचे आभार मानते. खरंच तुम्हाला सर्वांना धन्यवाद. हे यश माझं नसून तर तुमचंच आहे. साधारणतः 10वीत आल्यावर बरेचसे मुलं 10वीचा इतका ताण घेतात की शाळेत न येता त्यांनी शाळेच्या आधी, शाळेच्या नंतर इतके क्लासेस लावलेले असतात की ते शाळेचा अभ्यासच पूर्ण करत नाही. पण मी असा सल्ला देते, क्लासेस लावण्यापेक्षा सकाळी शाळेच्या आधी उठून थोडा अभ्यास करा, शाळेत जा. शाळेतून आल्यावर, माझा दिनक्रम सांगते मी. शाळेतून आल्यावर मी घरी न जाता सॉफ्टबॉलच्या प्रॅक्टिसला जायची. तिथून घरी आल्यावर, 8 वाजता घरी आल्यावर मग मी जो काही गृहपाठ दिलेला असायचा तो पूर्ण करायची. तर माझ्याच वयाचे मुलं मुली, मी बाहेर खेळायला जायची तर ते घरी बसून अभ्यास करायचे किंवा क्लासेसला जाऊन अभ्यास करायचे. त्यामुळे मी इतकं सांगेल की तुम्ही तुमच्या आईवडिलांना सांगा की इतके आमच्यावर दडपण देऊ नका. मी पण तुम्हाला सल्ला देते की तुम्ही अभ्यासाचा इतका ताण घेऊ नका. पूर्णपणे शाळेवर अवलंबून राहा. शाळा तुम्हाला नक्कीच साथ देईल, जशी मला दिली. तुम्हीही तसंच शाळेवर अवलंबून राहा. शाळेनेही आम्हाला पूर्णपणे सहकार्य केलं. खेळ आणि अभ्यास यांना समान ठेवलं. शिक्षकांनी आम्हाला तितकंच समान ठेवलं. आम्ही मॅचेसला गेल्यावर आमचा अभ्यास मागे पडायचा, तोही सर्व शिक्षक पूर्ण करून घ्यायचे. सर्व शिक्षकांनीही आम्हाला तितकाच आमच्या स्पर्धेत सहभाग घेतला. त्यानंतर मी विद्यार्थ्यांना एक शेवटचा सल्ला देते की मनसोक्त खेळा आणि तितकाच अभ्यास करा. व सर्व गुरुजन वर्गाचं एकदा शेवटी आभार मानते व त्यांना एक विनंती करते की विद्यार्थ्यांना मनसोक्त खेळू द्या व त्यांचे पीटीचे पिरियड घेऊ नका. धन्यवाद.
गुरुवारच्या शुभेच्छा. आदरणीय प्राचार्य, शिक्षक, अभिमानी पालक आणि सर्वात महत्त्वाचे आमचे हुशार विद्यार्थी आणि खाली बसलेले अजून आमचे ज्युनियर्स. Vivekanand Pratishthan Shanchalit शानभाग विद्यालयात आज मला बोलवल्याबद्दल मी आपल्या विशेष आभार मानतो. आणि हुशार विद्यार्थ्यांचे सर्व गुण किंवा सर्व अष्टपैलू गुण बघून मला आज खरोखरीच खूप आनंद होतो आहे. मी हे इथे सांगू इच्छितो की शाळेत असताना मी कधी पहिला आलो नव्हतो, पण इंजिनिअरिंगमध्ये असताना मी हमेशा माझा पहिला नंबर सोडला नाही. मी कधीही क्लासेस लावले नाही. एखाद वेळेस मॅथचा लावला असेल तर असं काही नसतं. आणि मी पण भरपूर खेळायचो, क्रिकेट खेळायचो, मी स्विमिंग करायचो, मी फिरायला वगैरे जायचो. तर सर्वांनी आपले छंद जोपासणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि या शाळेत सुरुवातीपासून असं राहिलेलं आहे की निसर्गात आपण राहतो, मुलांनी खेळलं पाहिजे. मी बघतोय की सर्व विद्यार्थिनी ज्या आहेत त्या उत्कृष्ट खेळाडू पण आहेत आणि त्यांचं फिजिक पण चांगलं आहे. तर त्यांचं निश्चितच पुढे खूप चांगलं त्यांना फ्युचर आहे. एक गोष्ट मला आवर्जून सांगायची, थोडंसं विषयांतर होईल, पण काय होतं की आपल्याकडची मुलं खूप हुशार असतात, पण त्यांना स्वतःला प्रेझेंट करता येत नाही. तरी खूप लवकर होईल, पण दहावीवाल्यांना पुढे येईल की त्यांनी आपले प्रेझेंटेशन खूप चांगलं करता आलं पाहिजे. कितीही झालं, हा पूर्ण सोहळा मराठीत चालू आहे, पण इंग्लिश ही भाषा तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने आलीच पाहिजे आणि या भाषेच्या जोरावरच तुम्हाला पुढे मोठ्या शहरांमध्ये किंवा देश विदेशात तुम्हाला जाता येतं. आणि ह्याच्यात नाशिक, पुणे किंवा मुंबईचे मुलं जे आहेत ते आपल्या विद्यार्थ्यांना थोडं मागे टाकण्याचा प्रयत्न करतात. तर मुलांनी इंग्रजीवर पण खूप चांगलं लक्ष देणं आणि स्वतःला प्रॉपर प्रेझेंट करणं, स्वतःचा रिझ्यूम किंवा हे सगळं प्रॉपर करणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्याच्यावर सर्वांनी थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. हुशार मुलींनी असा जरुरी नाही की आता इंजिनियर किंवा डॉक्टर व्हावं. आमच्या वेळेला असं असायचं की आमच्या पालकांना अपेक्षा असायची की फक्त चांगले मार्क मिळून इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळव, गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग ॲडमिशन मिळव किंवा डॉक्टर मिळवून, नाही तर मग BCom करत बस. आता तसं काही राहिलेलं नाही. BCom करणाऱ्यांना पण खूप साऱ्या वाटा आहेत आणि हळूहळू आता टेक्नॉलॉजी बदलत असं होईल की टेक्नॉलॉजीमुळे असं होईल की तुम्ही मुलांच्या हातातच सगळं जग जाणार आहे आणि आम्ही जुने लोक जे आहेत ते हळूहळू नामशेष होऊ किंवा आम्ही आमचा अनुभव अजून चलत आधारे आम्ही तुम्हाला फक्त सपोर्ट करू. तर तुम्हाला खूप साऱ्या वाटा पुढे ओपन होणार आहेत. तर त्या सगळ्या गोष्टींवर मुलांनी खूप चांगलं लक्ष देणं आवश्यक आहे.
सर्व पुरस्कार प्राप्त विद्यार्थ्यांना माझं अभिनंदन. तुमचं समर्पण, चिकाटी, परिश्रम हे सगळं वाखाणण्याजोगं आहे. आणि त्याबद्दल मी त्याच्यासोबत असं मी बघितलं की सर्वांनी अभ्यासाचा आणि खेळाचा दोघांचा आनंद घेतला, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुम्ही टेन्शन घेतलं तर तुमच्याकडनं काही चुका होतील पेपरात, पण तुम्ही टेन्शन नाही घेतलं आणि तुम्ही चांगला अभ्यास केला, चांगले खेळले, तर it is as good as meditation. तर त्याच्यामुळे तुम्ही परीक्षेच्या वेळेला किंवा स्पर्धेच्या वेळेला कधी आजारी पडत नाही. तुमचं शरीर पण चांगलं राहतं, इम्युनिटी पण चांगली राहते आणि तुमचे गुण पण खूप खूप चांगले, तुमच्या कर्तृत्व चांगलं तुमच्या मार्कांमध्ये दिसून येतं. हेही मी म्हणेल की सगळे अजून शालेय जीवनाचे सगळं ही फक्त सुरुवात आहे. अजून बरेच टप्पे गाठायचे आहेत, बरेच आव्हानं आयुष्यात येतील पुढे आणि खूप सारं ज्ञान मिळवायचं आहे, वेगवेगळ्या वाटा सगळ्यांना जोपासायच्या आहेत. पण त्याच्यासोबत तुम्ही तुमचा मुळाला पण सोबत ठेवा, शाळेची नाळ तोडू नका. सरांनी सांगितल्याप्रमाणे आपले मित्रमैत्रिणी जे शाळेचे असतात ते शेवटपर्यंत टिकतात. माझ्याबरोबर 82मध्ये मी 10वी झालो तर तिथले सगळे मुलं अजून पण माझ्या संपर्कात आहे. 86मध्ये मी डिप्लोमा ती पण संपर्कात आहे. 89मध्ये मी इंजिनिअरिंग झालो ते पण सगळे संपर्कात आहे. आणि त्यानंतर मात्र मला फार जास्त मित्र मिळाले नाही. तर हे सगळं लक्षात ठेवा की तुमचे जे मित्रमैत्रिणी आहेत ते तुम्हाला इथे शाळेतच किंवा कॉलेजमध्येच मिळतात, नंतर त्या आयुष्यात मिळत नाही. तर सर्व विद्यार्थ्यांचं माझ्याकडून पुन्हा एकदा अभिनंदन. त्यांनी वेगवेगळ्या वाटा चोखाळाव्या, जगभर जावं आणि खूप पुढची खूप चांगली वाटचाल करावी याच्या मी शुभेच्छा देऊन मी माझं भाषण संपवतो.
सर्व विद्यार्थिनींचं, विद्यार्थ्यांचं अभिनंदन. आणि या विद्यार्थ्यांबरोबर या विद्यार्थ्यांना ज्यांनी घडवलं त्या पालकांचं आणि शिक्षकांचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. कारण फक्त एकटा विद्यार्थी काही करत नाही, त्याला आईवडिलांची साथ लागते, त्याला शिक्षकांचं मार्गदर्शन हवं असतं आणि यामुळे हा विद्यार्थी आपलं यश संपादन करू शकतो. मित्रांनो, मला एक सांगावंसं वाटतं, ज्या मुलांना 98, 99, 100 मार्क मिळाले ते तर त्यांच्या जीवनात यशस्वी होतीलच, पण ज्या मुलांना 60% मार्क्स मिळाले, 70% मिळाले, ते सुद्धा 100% यशस्वी होणार आहेत. का? तर आमच्या शिक्षकांनी या मुलांना जे संस्कार दिले, जी मूल्य दिली आहेत, ती मूल्य त्यांच्याबरोबर आयुष्यभर राहणार आहेत.
त्यामुळे जिथे जातील ते, ज्या क्षेत्रात जातील त्या क्षेत्रामध्ये ते नक्कीच टॉपला असतील, नक्कीच यश संपादन करतील. म्हणून ज्यांना 80 मार्क्स मिळाले असतील, 70 मिळाले असतील, 60 मिळाले असतील, त्यांनी कोणी खचून जाऊ नये. तर त्यांनी जी शिक्षकांनी मूल्य दिलेली आहे तेवढी जरी तुम्ही लक्षात ठेवली तरी तुम्ही ज्या क्षेत्रात जाल, तुम्हाला जे आवडेल क्षेत्र, जे आवडीचं क्षेत्र असेल तेच तुम्ही निवडा, त्यातच तुम्ही करिअर करा. आणि ते करिअर करत असताना तुमची मूल्य तुम्हाला शिक्षकांनी जी दिलेली आहे ती मूल्य मात्र नक्कीच जोपासा. उत्कृष्टतेचा ध्यास तुम्हाला शिक्षकांनी दिला आहे. जे काही करेल मी ते उत्कृष्ट करेल. संगीतात करेल, चांगला संगीतकार होईल. खेळामध्ये करेल, चांगला इंटरनॅशनल खेळाडू होईल, इंटरनॅशनल कोच होईल, असं करिअर करा. ड्रॉइंगमध्ये, कलेमध्ये, कसं कुठल्याही क्षेत्रात करा, पण ते टॉपला असा. म्हणून कुठल्याही विद्यार्थ्यांनी खचून जायचं नाही. उत्कृष्टतेच्या ध्यासाबरोबर तुम्हाला सामाजिक जाणीव, सामाजिक भान शिक्षकांनी शिकवलंय. आपण ज्या समाजामध्ये राहतो त्या समाजामध्ये आपल्यावर मातृपितृ ऋण असतं, गुरु ऋण असतं, समाज ऋण असतं आणि हे देश, ही माती, ज्या मातीत आम्ही जन्माला आलोय त्या मातीचं ऋण आमच्यावर असतं. मग हे ऋण आपण लक्षात ठेवलं पाहिजे. मातृपितृ ऋण नेहमी आपल्या समोर असलं पाहिजे. शिक्षकांचं ऋण लक्षात ठेवलं पाहिजे आणि या देशाचं, या मातीचं ऋण आपण लक्षात ठेवलं पाहिजे. काही मी जे काम करेल ते काम करत असताना सामाजिक भान ठेवून करेल. देशाच्या विकासासाठी मी काम करेल, देशाच्या रक्षणासाठी मी काम करेल, देशाच्या सेवेसाठी मी काम करेल, हे उद्दिष्ट डोळ्यासमोर असलं पाहिजे. तुम्हाला सातत्यपूर्ण अध्ययन करण्याची सवय लावली आहे शिक्षकांनी. रोज नवीन नवीन अभ्यास केला पाहिजे. डिग्री मिळाली, सर्टिफिकेट मिळालं म्हणजे माझा अभ्यास संपला नाही. मी रोज अभ्यास करेल. माझं नॉलेज जे आहे ते मी रोज अपडेट केलं पाहिजे. नवनवीन रोज शिकलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला काय दिलं असेल शिक्षकांनी शाळेने, तर ते म्हणजे आत्मविश्वास. तो आत्मविश्वास खूप महत्त्वाचा आहे. आणि मला वाटतं या आत्मविश्वासामध्येच तुमचं यशाचं गणित सगळं दडलेलं आहे. म्हणून ही जी मूल्य आहेत ही तुम्ही लक्षात ठेवा आणि तुमच्या पुढच्या शैक्षणिक प्रवासाला तुम्ही मार्गक्रमण करा. पुढच्या शैक्षणिक प्रवासासाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.